कंजूस कंजूस म्हणतात मला हे, मग म्हटलं जरा नवऱ्याचा खिसा रिकामाच करावा, तर जरा महागडी घेतली आता.
<laughs>
फक्त काय करायचं, ग्लासवर उलटा तवा मारायचा,
उलटा तवा ठेवायचा नाही.
ते पोळी बनवताना.
म्हणजे पोळीला करते की नाही तसा प्रकार
हा,
हा.
करायचा.
हाय हॅलो नमस्कार, आपल्या चॅनलवरच्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये मी वर्षा तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आज फायनली ठरलंय आमचं की आज जाऊन आपल्याला gass segdi आहे ना, तर ती घ्यायची आहे. म्हणजे कसं होत होतं, बऱ्याच दिवसांपासून चालढकल होत होती, परत जेव्हा ठरलं तर त्यावेळेस वेळच मिळत नव्हता. ते ड्युटीचं यांचं स्केड्युल्ड असेल किंवा बऱ्याच गोष्टी आम्ही ऑनलाईन पण ट्राय केल्या, पण असे पण काही रिव्ह्यू होते की म्हणजे ऑनलाईन परचेस केली आणि काचेची वगैरे शेगडी असते तर ती फुटलेली आली, किंवा मग बऱ्याच याला रिटर्न पॉलिसीचा इश्यू. मग ते सगळ्या गोष्टी करण्यापेक्षा म्हटलं की आपण ऑफलाईनच बघूया आणि मग त्यासाठीच चालू आहे. आणि एक जास्त मागणी नको, जास्त कमी नाही, आपल्या बजेटनुसार एक चांगली व्यवस्थित अशी शेगडी घ्यायचं चाललं आहे आमचं, है ना, गॅस स्टोव
हम्म, तेच ना, अगोदर सगळ्यात महत्वाचं म्हणजे सेफ्टी.
सेफ्टीच्या दृष्टिकोनातून.
हा.
तर बऱ्याच जणी म्हटलेलं की काचेची नकोच घेऊ, ते फुटते वगैरे, तर तशा टाईपमध्ये जो आपण तिथे ते आता जेव्हा जाऊ ना दुकानात तर ते सांगतील आपल्याला की त्याचं काय म्हणजे आहे का किंवा कसं काय.
हो.
तर या अगोदर आम्ही यूज केली ती छानच होती, फक्त कसं, आणि आत्ता पण त्याचा एक बर्नर चालू आहे, पण बाकीचे दोन बर्नर त्याचे खराब झाले त्यामुळे हां
आतापर्यंत काचेला तडा पण गेलेला नाही. आणि ती ॲटोमॅटिक आहे आमची. तर बऱ्याच जणांनी सजेशन दिलेलं आहे की बाबा नको, मॅन्युअल जेवढं असेल तेवढं चांगलं.
ॲटोमॅटिक नका घेऊ. बघू तिथं गेल्यास आता जे आवडेल त्या ह्याच्यानुसार ती कशी दिसते किंवा कशी आहे ह्यापेक्षा जास्त महत्त्वाचं ती सेफ असावी एवढंच आहे.
हो. हा. हो.
तर त्यासाठी निघालोय जायला. आवरल्यास मी इंट्रो स्टार्ट केला आहे, त्याचं कारण म्हणजे कसं बाळाचं परत स्त्रीचं सगळ्याच गोष्टी त्याचा अभ्यासही होता, तर ते सगळं झालं व्यवस्थित.
हम्म.
थोडंसं खाल्लंय, पेटपूजा पण केली आहे घरातूनच.
खर्च वाचतो आणि वेळ वाचतो, बऱ्याच गोष्टी आहेत.
चला, अवांतर विषय आपला तिसरीकडेच भरकटतोय आणि समोरून मला जो रिस्पॉन्स यायचा तो तसा चेहरा असा असा
हो. <laughs>
याचा अर्थ उशीर होतोय. चला निघू.
हम्म. आणि बऱ्याच दिवसानंतर मला वेळ मिळालेला आहे. काय ग?
हो, खरेदीसाठी.
आणि आमचा श्री पण तयार झाला.
ती ना जागी असली ना तर लावू देत नाही मला.
क्यूट परी. हा. <laughs> हा.
मग मी का ती झोपली की मग लावते.
हा. <laughs>
सेट पण होते बऱ्यापैकी, नाही तर ती अशी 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 करून सगळं मोडून टाकते.
हम्म.
आणि काजळासाठी पण मला खूप जणी म्हणल्या ती काजळ तर एवढंच होते ना, बापरे विचारायलाच नाही.
हम्म. हा.
थोडं पण हल्लं की आम्हाला जागे.
<laughs> चला आता उठवायचंच आहे आपल्याला.
आहा, गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग.
Morning आहे का?
नाही ग, झोपेतून उठली म्हणून म्हणतोय. आमची गुड मॉर्निंग रात्री दोनला तीनला पण होती, आहे का नाही? कितीला बी होती.
चला आता निघू आपण. आणि श्रीचं शूज घालणं चाललंय. इकडे बघा आमची झोप अर्धवट झाली आहे.
<laughs>
चष्मा घातलाय माने, दिसेना गेलाय मला. हो
कशी असते?
रेडी जायचं?
कुठं निघाला बाहेर फिरायला? फिरायला निघाला तुम्ही? तर तिकडं बघती बटर.
ते लाईट दिसतात ना त्याच्याकडे तिचं लक्ष. डिसाईड केलंय का कशी घ्यायची ते?
नाही, जे चांगली वाटली.
नाही. तर आलोय आम्ही आणि आता बघू इथं होम अप्लायन्सेसचं बरंच सारं कलेक्शन दिसतंय.
शेगडी बघितली, गॅस शेगडी.
तर गॅस शेगडी बघूया आणि आपलं जे आहे तर त्याच्या
स्टीलमध्ये पाहिजे, ग्लासमध्ये.
जे सेफ्टीच्या दृष्टीने चांगली ते.
रिप्लेसमेंटमध्ये कितीला जाते.
हम्म.
प्राईस पण लावलात ना काका?
हा, प्राइजेस पण आहेत.
हां.
ह्या सगळ्या ग्लासमध्ये प्रेस्टीज नाही देत आपण.
प्रेस्टीज प्रेस्टीज
प्रेस्टीजपेक्षा भारी क्वालिटी आहे. सूर्या, पिजन, ब्लोहाट.
हे स्टीलमध्ये.
स्टीलमध्ये तीन बर्नर पण आहे स्टीलमध्ये ना.
हे स्लिममध्ये नवीन मॉडेल आलेले.
हा एकदम स्लिम दिसत.
हम्म, हम्म,
क्वालिटी म्हणजे क्वालिटी. अठरा गेज पत्रा याला.
होय.
हम्म.
मटेरियल बघा किती हेवी आहे.
हा
हिची किंमत आहे, हिची साडेआठ आहे, हिची आठ आहे.
हा
हम्म.
ही तुम्हाला तुमची जुनी द्यायची आहे का एक्सचेंज
हा, द्यायचे ना.
हा आहे.
द्यायची आहे ना? त्यामध्ये सुरुवातीला तुमचे बाराशे रुपये वजा होतात.
अच्छा.
तुमची जर आम्हाला एक्सचेंज द्यायची तर ती कसली आहे आम्ही बघितलेली नाही, पण
ते काचेची आहे.
ग्लास आहे, ग्लास आहे.
कसलीही असू दे, बाराशे रुपये तुमचे वजा होणार.
हां हां. अच्छा.
हम्म.
होईत आम्ही दिल तो डिस्काउंट.
हां.
हम्म.
सगळ्या सुरायच्या असेंब्ली आहे ना, ही पूर्ण आपण खोलू शकतो.
हम्म, हम्म, हम्म.
श्रीची क्युरियोसिटी
हा हा हा.
पूर्ण
बघितली का?
हम्म.
काही जर ब्लॉकेज झालं तर खोलू शकतो, पण त्या इटालियनला तसं नाही आहे.
बरोबर आहे.
हां.
इटालियन
फॅट.
ही असेंब्ली कसं खोलणार म्हणून दाखवा.
हम्म.
<laughs> हां.
यामध्ये तीन स्प्रिंग असतात.
हा.
ते प्रयत्न केलाय ते करायचं, पण मला झालं नाही.
होय होय.
चला, आलोय तर आम्ही आता शिगडी घेण्यासाठी. शिगडी शिगडी घेण्यासाठी आलो. शिगडी आमची डम्मू आली आहे. <laughs> हो.
तर रात्री बराच उशीर झाला होता आणि बाळाला घेऊन आता नको फिरायचं म्हणून मग आम्ही घरी आलो होतो. आणि पुन्हा जेव्हा आम्ही गॅस शेगडी बघायला गेलो तर तिथून पुढे हा व्लॉग मी पुढे कंटिन्यू करते.
बर्नर बिर्नर सगळे
ते क्लीन वगैरे वगैरे तेव्हा
शक्यतो पाणी ज्यादा होत आहे आहे ना चालू शंभर
असं म्हणतात ना ते म्हणजे काच वगैरे ब्लास्ट होऊन फुटू शकते.
ती चायनामध्ये आली की पुढच्या ग्लास. हे कसे इंडियन पन्नास किलो त्याला टेम्पड आहे पण याला डबल आहे. हे काढून तुम्ही मोठे बिथे गेला की काढून वॉश करू शकता. निघते.
या टेक्स्चर मध्ये याच्यात नाही आहे का तीन?
हे आहे ह्याच्यामध्ये हे एक येते
ते दोन कलर
आणि हा एक
प्लेन कलर मध्ये हा आहे काय बघ वरचा. हा,
व्हाईट नको.
मॅन्युअल आहे का ऑटोमॅटिक आहे?
मॅन्युअल ऑटोमॅटिक घेऊन का चायनामध्ये येणार आहे.
मॅन्युअल. हा, ओके. म्हणजे सेफ्टीच्या दृष्टीनं कुठलं चांगलं म्हणजे?
रेग्युलरच असेल,
हा, आणि काचेचं ग्लासचं चांगलं का स्टीलचं?
दोन्ही मटेरियल सेमच येणार, फक्त वरती ग्लास येणार त्याला स्टील येणार.
हां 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 म्हणजे काही म्हणतात ना, हां म्हणजे फुटतंय वगैरे असं काहीतरी बोलतात.
नाही नाही नाही, टफन ग्लास येते, अनब्रेकेबल ग्लास टॉप आहे.
हां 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 हां
फक्त काय करायचं, ग्लासवर उलटा तवा मारायचा,
उलटा तवा ठेवायचा नाही.
ते पोळी बनवताना हा
म्हणजे पोळीला करते नाही तसं प्रकार करायचा, बाकी ग्लास
हां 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 म्हणजे
काही बनवतात तशी
पुढे जातो.
हां
म्हणते मी. तर इथे बऱ्यापैकी वेगवेगळी व्हरायटी आम्हाला पाहायला मिळाली आणि या अगोदर आम्ही जिथे गेलेलो ना तर तिथे लिमिटेड होतं थोडंसं आणि त्यानंतर सुद्धा एक शॉप आम्ही पाहिलं. शेप वेगळा आहे ना,
हां
हा, त्याचा शेप वेगळा आहे.
स्लिम पण वाटते.
हे आपलं शॉप आहे बिंदू चौक, welcome store, हिरापन्नाच्या समोर.
हां हां.
गॅस शेगडीचे सर्व पार्ट इथे उपलब्ध आहे व रिपेरिंग बी तसंच केले जातात. आणि या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जादा शेअर करून टाका.
तर मग फायनली
फायनली घेतलेली आहे. बजेट आमचं खरं तर हललंय जरा, कारण नवीन घरात जसं आलोय तसं बरंच काही shopping करणं चाललंय आणि कंजूस कंजूस म्हणतात मला हे, म्हणून म्हटलं जरा नवऱ्याचा खिसा रिकामाच करावा.
<laughs> हा.
तर जरा महागडी घेतली आता, बघूया कोणती काय ते तुम्हाला पुढे ब्लॉगमध्ये दिसेलच.
<laughs>
सो स्टे ट्यून, पाहत राहा.
आणि ह्या पोराला आणि तिला दोघाला पण एकच आवडली.
कसं काय पटकन आमच्या दोघांचं लक्ष तिकडे.
हो, दोघांचं चॉईस एकत्र झाली आहे की नाही श्री?
हा, आणि ठरवलेलं आम्ही की दोन ह्याची किंवा तीन ह्याचीच घ्यायची.
हा
आणि मला कमेंट्स भरपूर होत्या की तीन तिगाडा काम बिगाडा असते, त्यामुळे तीनचं नको घेऊ, त्यांचं न दोन घे, आयदर फोर चार घे.
हा. <laughs> हम्म.
आमची फॅमिली छोटीशी आहे तर जास्त मोठं घ्यायचं असं काही हेच नाही.
पण ही पण असणार आहे ना.
ही पण आहे का मग, ही खूप जास्त खाणार आहे का?
<laughs> तर
कशी घेतले काय ते घरी गेल्यास पाहाल तुम्ही. सो पाहत राहा. आणि बाळाने पण खूप कोऑपरेट केलं, ती अजिबात रडलेली नाही.
हो.
मलाच वाटतंय की कधी जाऊया घरी असं.
हा. श्री, तुला आवडलं?
हो
गाडीवर ठेव. Okay, thank you.
आमच्या बायकोला आहे ना जुन्या गॅस लय दुःख वाटायला लागले. हा
त्या गॅसने मला ना इथं कोल्हापूरला आलं तेव्हा लावलेला, गेले साडेचार पाच वर्ष होते ते इथं दादा जून मध्ये जुलैमध्ये, त्यामुळे खूप छान होता.
हा चांगली सर्व्हिस दिलेली आहे, कुठलाही धोका नाही.
मला खूप जण म्हटलं चेंज कर चेंज कर, पण माझं मन होत नव्हतं. शेवटी आज बाय बाय करते मी त्याला तिकडे
<laughs> बघा आपल्या असल्या आपल्यासारखे मिडल क्लास आहेत ना, असं इमोशनल होतात प्रत्येक गोष्टीला सोडायचं म्हणलं.
तिकडे.
चला चला, नवीन वस्तू घरामध्ये आलेली आहे.
हो, आणि हे खूपच गरजेची होती. खूप खूप ओरडा खाल्ला मी सगळ्यांचा ह्याच्यासाठी, कधी घेतीस ग बाई म्हणून.
हो. <laughs> तर हे याच्यावर वर्षा आणि स्त्री या दोघांनी बघूया आता पॅक करून आणलेलं आहे आम्ही.
हम्म
आणि अशा पद्धतीनं आहे बघा हे. स्त्री कुठं चाललंय? हा आणि हे बघा आता आहे ना, आता मस्त इकडं मटण, इकडं मासे, इकडं भात, इथं भाकरी, चार चार पदार्थ ऍट ए टाइम होणार आहे.
हे काय गोडाचं दोडाचं नाही का, डायरेक्ट मासे मटण
नाही आता कसं होतं, पहिले एकच असलं ना ते मटण बनवायला शिजवायला टाकलं ना तर भाकरी राहायच्या, चपाती राहायच्या किंवा कुठलंही एक एकच चालायचं ना.
एकच चालू होतं आपलं बर्नर बरेच दिवस झालं मग.
हा हो, तर फायनली आपण घेतलंय ते छान घेतलंय.
आणि चारचा काहीच प्लॅन नव्हता आमचा, जस्ट दोन किंवा तीन असंच होतं आणि बजेटही तसंच होतं.
हा हम्म
पण हे प्रचंड आवडलं आणि विचार केला की
हा म्हणजे मला पण आवडलं, या दोघांना तर विषयच नाही, दुसऱ्या कुठल्या याच्यावरती मनच गेलं नाही परत, आहे की नाही.
हा परत नाही का हे पाहिल्यास इच्छाच झाली नाही नंतर.
हा हे बघा, आणि काय म्हणते त्याला, सगळं चांगल्या क्वालिटीचं आहे, विशेषतः आपण सेफ्टी पर्पजनेच घेतलेलं आहे, सगळ्या गोष्टी चेक करून.
तर अशा प्रकारे फायनली तुमच्या सगळ्यांसमोर आपल्या या नवीन गॅस शेगडीचं अनबॉक्सिंग करताना प्रचंड आनंद होतो. खरं तर माझ्यापेक्षा सुद्धा तुम्ही सगळ्याजणी खूप आतुरतेने या दिवसाची वाट बघत होता की कधी ही शेगडी घेते म्हणून.
छान आहे जरी चार बर्नर ते राहू दे बाळा, त्यांनी पडू नये म्हणून त्यांनी पॅक करून दिलेलं आहे अशा पद्धतीनं.
हो,
बापरे, जड आहे का? एकदम हेवी आहे.
असं घेऊनच उभारणार आहात का?
हे बघ,
खुश?
चला
हे काय होतं, हे काय होतं, हे काय होतं, हे काय, ते एवढी घाई का करतात माहिती का?
मटण मटण शिजायला टाक.
ॲक्च्युली त्यांना लगेचच जायचं आहे लामजण्याला, काही कारणास्तव थोडीशी महत्त्वाची कामंही आहेत आणि काही इमर्जन्सी आहे त्यामुळे. तर त्यामुळे लगेच ते गॅस वगैरे सगळं म्हणजे ते इन्स्टॉल करून शेगडी मगच निघायचं असं म्हणून तयारीत होते. आणि स्वयंपाक काही आज बनवणार नाही आहे मी, कारण का नवीन जरी गॅस शेगडी आणलेली असली तरी तिची पूजा वगैरे सगळ्या गोष्टी बाकी आहेत आणि आता एवढा उशिरा ते सगळं करायचं म्हटल्यानंतर म्हणून मग मी विचार केला की नेक्स्ट डेलाच करू.
मस्ती कर, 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 मस्ती कर.
मस्ती चालली आहे तुमच्या दोघांची, मस्ती करताय.
गाडी चालवली.
मस्ती खोर ही मुलगी. मग काय पार्सल मागवलं होतं बाहेरून आणि चपात्या पार्सलच्या कशा मिळतात ते बघा. आणि हे जेवण झालं की लगेचच हात धुतला नाही तोपर्यंत गेले. अशा तऱ्हेने आलोय आम्ही घरी आणि तुम्हाला मी गॅस तर दाखवलेलाच आहे आत्ता थोड्या वेळापूर्वी गॅसचं अनबॉक्सिंग केलेलं, म्हणजे ह्यांना जायचं होतं खरं तर, तर त्या अगोदर म्हटलं ते करावं. आणि त्यानंतर मग आता आमची मस्ती सुरू आहे, आवाज येत असेल. आणि ठरवलंच होतं की एक दोन गोष्टी तरी आज बाहेरच्या झाल्या पाहिजे, जेणेकरून मध्ये आधी यांना जायचं वगैरे जर कुठे झालं तर गोष्टी सोप्या होतील ह्या ह्याच्याने. आणि त्यांना आज गेलेले आहेत ते गावाकडे लामजण्याला, मग तिकडनं ते लातूरला एक काम आहे त्यासाठी पण जाणार आहेत, हो ना. तर आपल्या शेतातल्या ज्या पपया आहेत ना, तर त्याला पपया लागल्यात असं ते सांगत होते. मी म्हटलं शक्य झालं तर एखादा ब्लॉग करा तिथला, पण आता बघूया. ते त्यांची एक दोन कामं खूप जास्त महत्त्वाची आहेत, तर त्यातनं वेळ जर मिळाला तर करतो बोलले ते, पण मला वाटत नाही करतील, कारण यावेळेस असं होतं त्यांचं की नाही अगोदर कामं होणं महत्त्वाचं आहे, वेळ राहिला तर मग बघू. तर होप की येईल ब्लॉग, नाही आला तर समजून घ्या. पण आता सध्या श्री, मी आणि बाळा आम्ही तिघंच आहोत घरी आणि हा ब्लॉग ते वापस आल्यानंतर येईल. आणि आता गेले ते मे बी आता गाडी त्यांची लागली असेल, कारण की एवढं घाईघाईमध्ये गॅस घेतला आणि ते मागेच पडत होतं काही ना काही निमित्तानं, त्यामुळे ओ म्हणजे खूप दिवसापासून घ्यायचं घ्यायचं चालू होतं, परंतु आज फायनली घेतली गॅस शेगडी. आणि याच्यामुळेच मग कसं झालेलं, बराच उशीर पण आम्हाला तिकडेच झाला. आणि आता त्याची पूजा वगैरे सगळ्या गोष्टी करूनच सुरुवात करायची, त्यामुळे मग आज आम्ही काही तो सुरू केला नाही. तर बाहेर थोडंसं खाल्लेलं आणि आणि बाहेरून पार्सल मागवलं होतं आज. आणि आजचा ब्लॉगसुद्धा त्यामुळेच येऊ शकला नाही, कारण की बाहेर बराच वेळ गेला, एडिटिंगला वेळ मिळाला नाही. आणि आता हे नसल्यामुळे मला पूर्ण वेळ या दोघांना लक्ष देणं महत्त्वाचं आहे, त्यामुळे आजचा ब्लॉग येणार नाही, त्यासाठी क्षमस्व. आणि काय म्हणायचं श्री तुला?
तर भेटूया उद्याच्याच नवीन ब्लॉग सोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.
जय जिजाऊ, जय शिवराय. आणि ब्लॉग आवडला असेल तर
लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर हिट करा, त्यामुळे तुमच्या सर्वांचे नोटिफिकेशन सर्वांना मिळतील.
तुमच्या सर्वांची नोटिफिकेशन, ही पण हसली, म्हणजे तुम्हाला आमच्या नवीन ब्लॉगचं नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर मिळेल असं त्याला म्हणायचं होतं ना.
हम्म.
तर पिल्लू पण हसली बघा. आणि खूप गरम होतंय इकडे. इकडे चालले आमची मस्ती, मस्ती चालली आमची. शाल्क घ्या म्हणती एक पोडगी. कुठे गेले बाबा, कुठे गेले?
गावा केली गावा.
चालू कर फॅन्सरी.
तुम्हाला.